नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. रेशनच्या रांगेपासून मुक्ती मिळणार आहे. ATMवर मिळणार रेशन. आतापर्यंत पैसे काढण्यासाठी किंवा पैसे जमा करण्यासाठी तुम्ही ATM machine वापरलं असेल, मात्र आता ATMमधून रेशनचं धान्य मिळणार आहे. पण हे खरंच शक्य आहे का? रेशनचं धान्य देणारं ATM कुठं सुरू झालं आहे, त्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आतापर्यंत तुम्ही पैसे काढण्यासाठी किंवा पैसे जमा करण्यासाठी ATMचा वापर केला असेलच, मात्र आता तुम्हाला रेशनचं धान्य देखील ATMवर मिळणार आहे. हे ऐकून तुम्हाला धक्का बसला असेलच, मात्र हे खरं आहे. तुम्हाला आता ATMवर जाऊन धान्य घ्यावं लागणार आहे. या रेशनच्या ATMची वैशिष्ट्ये काय आहेत ते पाहूयात. ग्रेन डिस्पेन्सिंग मशीन असं या मशीनचं नाव आहे. रेशन कार्ड नंबर आणि बायोमेट्रिक प्रमाणीकरणानंतर धान्याचं वितरण केलं जाणार. मशीनद्वारे 5 मिनिटात 50 किलो धान्याचं वितरण होणार. 24 तास ATMवर धान्य उपलब्ध असणार आहे. पंतप्रधान गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून सरकार प्रतिव्यक्ती 5 किलो गहू आणि तांदूळ मोफत देत आहे. जागतिक अन्न वितरण कार्यक्रमाअंतर्गत ओडिसा सरकारने अन्नपूर्ती मशीनच्या माध्यमातून प्रायोगिक तत्वावर ATMवर धान्याचं वितरण सुरू केलं आहे. ही मशीन ओडिसातील सर्व जिल्ह्यात लावण्यात येणार असल्याचं ओडिसाच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्र्यांनी सांगितलं आहे. या मशीनमुळे रेशनच्या धान्यात होणारा भ्रष्टाचार आणि काटामारी यापासून रेशनधारकांची सुटका होणार आहे. मात्र ही मशीन महाराष्ट्रात कधी आणली जाणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.